जन्मोजन्मी हाच पती लाभू दे, दत्तनगरमध्ये महिलांनी केली वटवृक्षाची पूजा. वटपौर्णिमेला भारतीय संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. जन्मोजन्मी हाच पती मिळू दे अशी मागणी या सणाच्या माध्यमातून महिला करतात. मात्र काळाच्या ओघामध्ये महिलांनी या सणामागील शास्त्रीय कारणही जाणून घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. सकाळपासूनच शिरोळीतील दत्तनगरमधील दत्त मंदिरासमोर महिला मोठ्या संख्येने दाखल होत होत्या. महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. हातामध्ये आरतीचे ताट आणि नैवेद्य घेऊन महिलांनी उपस्थिती लावली होती. दत्त मंदिराच्या प्रांगणात वडाच्या टहाळीभोवती महिलांनी गर्दी केली होती. विविध नैवेद्य दाखवून महिलांनी वडाच्या प्रदक्षिणा घातल्या. जन्मोजन्मी हाच साथीदार मिळू दे असे साकडे घातले. या वर्षीच्या वटपौर्णिमेमध्ये अध्यात्माबरोबरच शास्त्रीय दृष्टिकोन असल्याचेही महिलांनी सांगितले. वडाच्या झाडामुळे मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे महिलांची प्रकृती सदृढ राहण्यास मदत होते, अशा भावनाही महिलांनी व्यक्त केल्या. MAHANKARYA NEWSसाठी दत्तनगरहून सुनील संगपाळ.
वटपौर्णिमेला आध्यात्मिक कारणाबरोबर शास्त्रीय कारण आहे. या वटपौर्णिमेनिमित्त संस्कृती जपली जाते आणि यानिमित्त सर्व स्त्रिया एकत्र येतात येणार आहे. आणि सध्या झाडे लावा झाडे जगवा ही गरज आहे आणि यानिमित्त जन्मोजन्मी हाच नवरा पती मिळावा ही प्रार्थना केली जाते.
आज वटपौर्णिमा सण. आज सगळ्या सुवासिनी स्त्रिया एकत्र येतात, विचारांची देवाणघेवाण होते. आजच्या दिवसाचं महत्त्व सांगायचं म्हणजे अध्यात्मामध्ये सावित्रीचा पती ज्यावेळी जंगलामध्ये गेला होता त्यावेळी तो म्हणजे लाकडं तोडत असताना त्याचा मृत्यू झाला होता.